नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज मी ना घरीच माझं जे हाफ स्वेटरचं मशीन आहे त्याला servicing म्हणा किंवा क्लिनिंग म्हणा, तर ती घरीच कशी करते हे तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तर मग सुरुवात करूया. तर आता आहे ना मला एक ड्रेस फिटिंग करायचा आहे, तर त्याच्यासाठी ना मी नुसतं मशीन असं पुसून घेतलेलं आहे वरून, आणि ड्रेस वगैरे फिटिंग झाल्यानंतर हे वरचं मशीन काढायचं आणि मग त्याला पुढे कसं हे करते मी क्लिनिंग वगैरे ते तुम्हाला दाखवणार आहे. ना राजपालमधून ड्रेस आणलेला मी तुम्हाला दाखवला होता, तर त्याच ड्रेसवरची पॅन्ट ही फिटिंग करून घेते मी आता. तर मशीनला ऑइलिंग करण्या अगोदरच मी कपडे वगैरे जे काय असतील ते फिटिंग करायचे किंवा इतर काही कामं करून घेते. तर ऑइलिंग केल्यानंतर आहे ना मी 2 दिवस मशीनला हात लावत नाही, कारण जर आपण कपडे फिटिंग केले किंवा काही काम केलं ना तर ते जे ऑइल असतं सगळं ते कपड्यांवर स्प्रेड होतं, म्हणून मी ना ऑइलिंग केल्यानंतर 2 दिवस तरी मशीनला हातच लावत नाही. तर आता जे वरचं मशीन असतं ना ते खाली काढून घेतलं आहे मी आणि आता पहिले पुसून घेते. आणि शक्यतो आहे ना उजेडातच बसायचं, जे बारीक नट वगैरे असतं ना ते प्रॉपर आपल्याला दिसतात, प्रॉपर आपल्याला क्लिनिंग करता येते म्हणून. आहे ना याला खाली व्यवस्थित आहे ना आडव्या साईडने ठेवून देते मी. आणि त्या साईडने ना थोडं अंधार दिसत होतं, मी किचनमध्ये बसली तरी पण मग मी ना आता खिडकीच्या साईडने हे केलं त्याला आणि बघा आता व्यवस्थित दिसतंय. तर याला आहे ना आता व्यवस्थित कापडाने पुसून घेते, जेणेकरून जी घाण वगैरे आहे ती आपण ऑइल केल्याने परत तिथं बसायला नको, म्हणून पहिले ना क्लीन करून घेते त्याला फडक्याने. आता आहे ना आपण जो ब्रश करतो ना मी तो ब्रश घेतला आहे आणि ही जी साईड ना बॉबिनची साईड आहे याच्यामध्ये ना खूप जास्त दोरे धागे वगैरे अडकतात, खूप जास्त अशी बारीक बारीक घाण अडकते. तर हा ब्रश आहे ना प्रॉपर तिथे जातो आणि व्यवस्थित क्लीन करतो, म्हणून आहे ना हा मी ब्रश सेपरेट ठेवलेला आहे ते क्लीन करण्यासाठी. या छोट्या ब्रशने क्लीन केल्याने ना बारीकमधली बारीक घाण निघून येते. आणि या ब्रशला आहे ना मी आपल्या गॅसवर आहे ना फक्त थोडं वरच्या साईडने तापवलं आहे आणि असं फोल्ड केलेलं आहे, म्हणजे जिथं छोटी जागा वगैरे असते ना तिथे व्यवस्थित जातो आणि क्लीन करतो. त्याच्यामुळे मी ना सेपरेट हा आहे ना मशीन क्लीन करण्यासाठी ठेवलेला आहे. आणि आरूचं आहे ना इकडे वेगळंच चालू आहे. आणि मी ना अगोदर एवढं पुसून घेतलं तरी बघा ह्या ब्रशमध्ये किती घाण आलेली, क्लिनिंग वगैरे झालेली आहे. आणि आता आहे ना ऑइलिंग करून घेते. तर हे ना असे बारीक बारीक होल आहेत, काही जॉईंट्स आहेत, तर त्यांच्यामध्ये ना ऑइल सोडून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण मशीन वगैरे चालवतो ना त्यावेळेस ते असं फ्री चालतं, असं जाम चालत नाही मशीन. तर ॲक्च्युली ते जाम कशामुळे चालतं मशीन की त्याच्यामुळे मध्ये ना ऑइल वगैरे नसतं म्हणून. तर तुमचं जर कंटिन्युअसली मशीन चालू असेल, तुम्ही जर कपडे वगैरे शिवत असाल तर त्याला आहे ना हप्त्यातनं एक वेळेस ऑइलिंग करायचं, आणि जर नॉर्मल करत असाल तर महिन्यातनं एकदा केलं तरी चालेल. मी तरी ना महिन्यातनं एकदाच करते, कारण माझं एवढे कपडे वगैरे नसतात, आरूचे वगैरे असतात फक्त, किंवा नवे वगैरे ड्रेस आणले ते वगैरे असतात फक्त फिटिंगसाठी. तर आता आहे ना मशीनला मी सरळ करून घेते. आणि तुम्हाला असं वाटत असेल की आताच आपण मशीनला खालच्या साईडने ऑइलिंग वगैरे केली आणि ते गळेल वगैरे, तर तसं काही नसतं. जे प्रॉपर आटे आहेत किंवा जॉईंट्स आहेत तिथं गेलेलं आहे ऑइल, त्याच्यामुळे ते काही पडणार नाही. आणि जे जर जास्त झालं असेल तिथं ऑइलिंग तर मग ते थोडंफार खाली गळेल, त्याच्यामुळे मी खाली अशी चटई ठेवलेली. आता आहे ना वरच्या साईडने जे होल आहेत ना त्याच्यात पण ऑइल सोडून देते आणि या साईडने ना मी फिरवते पण आहे, जेणेकरून जे प्रॉपर ऑइल आहे ना ते आट्यांमध्ये जाईल आणि जे जॉईंट्स आहेत मशीनमधले त्यांच्यामध्ये पण ते प्रॉपर जाईल. तर आता आहे ना मशीनला मस्तपैकी ऑइलिंग वगैरे झालेली आहे आणि मशीनला आहे ना आता टेबलला लावून देते. तर तुम्ही जर नवीन हे करत असाल ना तर मशीन काढताना आणि लावताना आहे ना कुणाची तरी मदत घ्या, कारण हे जे मशीन आहे ना वरचं खूप जास्त जड असतं आणि ते जे समोरचे नट असतात ते लवकर लागत नाही मशीनला आणि त्याच्यामुळे हात वगैरे दुखतात आणि कधी कधी ते मशीन हातातनं पण सटकतं. पण आता ते मला सवय झाली, त्याच्यामुळे ते मी एकटीच करते. मशीन तर क्लीन झालं, पण जी मशीनची चाकं आहे ती पण मी व्यवस्थित क्लीन करून घेते, कारण याच्यामध्ये ना दोरे वगैरे अडकतात, घाण वगैरे अडकतं आणि त्याच्यामुळे पण मशीन जाम चालतं. म्हणून व्यवस्थित क्लिनिंग पण करून घ्यायची आणि लगेचच ऑइलिंग पण करून घ्यायचं आहे, कारण जेवढं मशीनला इम्पॉर्टंट आहे तेवढंच चाकांना पण इम्पॉर्टंट आहे ऑइलिंग करणं. आणि आपल्याला मशीनमध्ये जेवढे जेवढे जॉईंट्स दिसतात तेवढ्या तेवढ्या ठिकाणी ऑइलिंग करायचं, तेवढंच आपलं मशीन आहे ना फ्री चालतं व्यवस्थित. आणि मशीनला आहे ना मी अशा प्रकारे झाकून ठेवते. आणि हा जो बॉक्स आहे ना तो माझ्याकडे कुकरचा पडलेला होता आणि हे जे वरचं कवर आहे ते मी पीसचं बनवलेलं आहे. अशाच पद्धतीने ना मी घरी मशीनला क्लीन करते आणि ऑइलिंग करते. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर दुपारी ना आरूला झोपवून दिलं आणि काल जो भाजीपाला आणलेला होता संध्याकाळी तो मी सोलून घेतला. तर बाकीचं आहे ना ठेवणं होऊन जातं, पण हे जे कोथिंबीर वगैरे असते किंवा इतर भाजीपाला असेल, गवारची भाजी, वालपापडी, ह्या भाज्या सोलण्यासाठी ना खूप जास्त वेळ लागतो, म्हणून मी ना हे दुसऱ्या दिवशी आरूला झोपवून वगैरे निवांत करते. तर आता आहे ना भाजीपाला वगैरे पण सोलून झालेला आहे आणि 4:30 वाजून गेले, पण तो अजून काही उठलेला नाही आहे. आता आहे ना मी दूध तापून घेतलेले, म्हणजे दूध पण तापलं आणि माझं पण होऊन जाईल. तुम्हाला तर माहिती मी चहा नाही घेते, मी दूधच घेते सध्या. चहा सोडल्यामुळे बऱ्यापैकी बरं वाटतं आहे. आणि सकाळी ना मी आज जवळजवळ किती 5:30ला उठले होते. हां, 5:30ला उठली होती आणि अशी एकदम फ्रेश वाटतं आहे त्याचा, म्हणजे मी लवकर उठण्याची पण सवय लावली आहे. आणि मेन म्हणजे चहा पण बंद केला आहे, त्याच्यामुळे मला आहे ना असं वीक नाही जाणवते, नाहीतर रोज कसं असं थोडं वीकनेस जाणवायचं, पण मग चहा बंद केल्यामुळे ते पण बऱ्यापैकी हे झालं आहे. आणि आता आहे ना मला आरूसाठी ना शेंगदाणे आणि खोबऱ्याचे लाडू बनवायचे, ते तुम्हाला दाखवतेच मी कसं बनवते. तर म्हटलं कसं असतं ना की बिस्किट वगैरे खातो तो, पण मग कसं एक छोटे छोटे असे लाडू वळून ठेवले की बिस्किटच्या ऐवजी लाडू दिले तर बेस्टच आहे, त्याच्यामुळे म्हटलं करून ठेवावं. नाशिकला केले होते मी, पण इकडं आल्यापासून काही केलंच नाही. सो आज बनवते, चला तर मग ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. ना आरू पण उठून आला इथे आणि त्याला भूक लागली होती म्हणून मी ते मागच्या वेळेस बनवलेला होता तो चिवडा संपला, म्हणून इथे खाली नुसतं तो मिक्स चिवडा दिलेला त्याला. आणि आता इथे ना मी काय म्हणतो आपल्या लाडूला लागणारं साहित्य घेतलेलं आहे. काय टाकलं रे?
इकडं पडलं म्हटलं काय त्याच्यात गेलं, पकड. तर आता साहित्य घेतलेलं आहे. ॲक्च्युली ही वाटी ना ते बांगर मावशी आहेत बाजूच्या, त्यांची आहे. तर माझी ही जी वाटी ना हिच्या तुलनेत छोटी आहे, म्हणून मी ती मोठी वाटी होती तीच घेतली. आणि त्यांच्या वाटी द्यायची मला, पण मग आता त्याच्यात काय द्यायचं हे उमजत नव्हतं, आता लाडूच देते. तर आता बरं, तर ह्याच वाटीने एक वाटी शेंगदाणे घेतले, एक वाटी किसलेला गूळ आणि एक वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. ॲक्च्युली खोबरं थोडंसं लाल लाल वाटत असेल, तर मी ना गूळ पण याच किसणीने किसला आणि खोबरं पण याच किसणीने किसलं, म्हणून त्याचा कलर चेंज वाटतंय. आणि गूळ आहे ना, मी हा केमिकल विरहित घेतलेला आहे श्रीधनचा, मला खूप जास्त आवडतो, खूप मस्त गूळ आहे खरंच, खूप भारी, खूप मस्त पूर्ण आहे बघा असं दिसतं. याच्यातनंच किसला मी आता, खूप मस्त गूळ आहे खरंच. हो चला रेसिपी सुरू करू. तर आता आहे ना मी खोबरं परतवून घेते, नॉर्मल परतवायचं आहे फक्त, थोडंसंच असं गोल्डन होय वगैरेपर्यंत पण नाही परतवायचं, थोडंसं असं त्याचं जे मॉइश्चर आहे खोबऱ्याचं ते जाईपर्यंत फक्त थोडंसं असं परतवून घेते. गॅस कमीच ठेवला आहे. तर आता आहे ना मी खोबरं परतवून घेतलं आहे आणि त्याच्यामध्येच ना शेंगदाणे टाकते आणि याला पण आहे ना नॉर्मल असं परतवून घेते, जास्त काळे नाही करायचे, थोडेच असे ते वरचं साल निघेपर्यंत फक्त थोडं परतवायचं आहे. तर आता आहे ना शेंगदाणे थंड झालेले आहे थोडे, आणि जेवढं निघालं तेवढं मी त्याचं साल काढलेलं आहे आणि बाकीचं राहू दिलेलं आहे. तर याच्यामध्ये ना आता याला थोडं आहे ना, हो हो तुला देऊ घे. तर आता आहे ना थोडंसं याला ना जाडसर पहिले फिरवून घेते. तर आता आहे ना मी हे फिरवून घेतलेलं आहे, थोडंसं असं जाडसर करून घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये ना आता हे काय म्हणतात त्याला खोबरं टाकून घेते. आपण एकदा आहे ना फिरवून घेते पल्स करून. तर आता आहे ना खोबरं पण मी फिरवून घेतलं आहे मिक्सरमध्ये, एक पल्स हे करून घेतलेला आहे. आणि आता गूळ टाकते. हे ना मिक्सरमध्येच मिक्स करून घ्यायचं, मिक्सरमध्ये ना छान होतं, हाताने केलं ना की असं प्रॉपर होत नाही, म्हणून मिक्सरमध्येच टाकून करून घ्यायचं. मिक्स करून घेते पहिले थोडं हाताने, म्हणजे कसं आहे ते चिटकेल ते आतमध्ये. तर झालेलं आहे. आता याला पण आहे ना एक पल्स करून फिरवून घेते. तर आता आहे ना याच्यामध्ये तूप टाकते. हे तूप आहे ना घरीच बनवून घेतलं मी, थोडं 2 चमचे टाकले याच्यामध्ये. जर अजून कोरडं वाटलं तर परत आणखी टाकेल, पण मग पहिले कसं थोडं थोडंच टाकते. काय हो, पण पहिले थोडं थोडंच टाकते. आता याला परत आहे ना एकदा फिरवून घेते मिक्सरला. तर आता आहे ना मस्तपैकी झालेलं आहे. आणि अजून 1 चमचा टाकला होता मी याच्यामध्ये तूप, म्हणजे टोटल मला 3 चमचे तूप लागलं याच्यामध्ये. आता आहे ना हे बघा असं मस्तपैकी वळलं जातंय लगेच, एवढी कन्सिस्टन्सी बरोबर आहे. मिक्सरमध्ये केल्यामुळे ना मस्तपैकी ते असं हे होऊन जातं, मिक्स होतं. त्याचे ना छोटे छोटे गोळे वळते.
आणि खूप पौष्टिक आहेत हे लाडू. आता आहे ना इथे मस्तपैकी लाडू बनवून झालेले आहे. तर किती बनले? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15 बनले. तर तेवढ्या एका वाटीमध्ये एवढे 15 लाडू बनले आणि मी असे छोटे छोटेच वळले, जास्त काही मोठे नाही केले. तर छान झाले मस्तपैकी पौष्टिक लाडू. लाडू तर रेडी झाले, पण भांडे एवढे साचले आणि हे रचायचेच एवढे. सो आता हे पटापट रचून देते आणि हे पटापट घासून घेते. चलो. दूध तापवून घेतले मी आता आणि इकडे पनीर बिर्याणीसाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे. पनीर कापून घेतलेलं आहे थोडं, टोमॅटो आहे, 2 छोटे टोमॅटो आहे, एक शिमला मिरची आहे, 2 छोटे कांदे असे उभे कट करून घेतलेले आहे आणि सोयाबीन हे ॲडिशनल घेतले मी, थोडीशी कोथिंबीर आणि इकडे ना एक वाटण बनवून घेतलेलं आहे. आलं लसूण आणि कोथिंबीर हे थोडं ग्राइंड करून घेतलेलं आहे. तर पनीर हे ना, तर तुम्ही काल परवाचा माझा शॉर्ट व्हिडिओ पाहिला असेल तर त्याच्यामध्ये ना मी पनीर मसाला केलेला होता. तर ते पनीर जास्त होतं, मग मी त्याचं थोडंच केलं आणि आज थोड्याची पनीर बिर्याणी बनवणार आहे. तर बाकीचे मसाले ना दाखवायचे राहिले होते तर ते सांगते. तेजपत्ता घेतलेला आहे, चक्री फूल घेतलेलं आहे एक छोटं, 2 काळी मिरी, 2 हिरव्या इलायची आणि एक मोठी इलायची, दालचिनीचा छोटा तुकडा घेतलेला आहे. आणि इकडे मसाल्यांमध्ये घेतलं आहे किचन किंग मसाला थोडासा, लाल चटणी थोडीशी, हळद थोडंसं आणि धने पावडर थोडंसं. आणि इथे एक पळी तेल घेतलेलं आहे, याच्यामध्ये 2 चमचे तूप टाकलेलं आहे. आणि आता आहे ना थोडंसं जिरं टाकते आणि हे जे मसाले घेतले ते टाकून देते. कांदे टाकते, अरे खालीच पडला, छानच परतवून घेते आता हे पण. कांदे परतवून झाले की लगेच शिमला मिरची टाकते, परतवून घेते हिला पण. शिमला मिरची पण परतून झाले. आता जे वाटण करून घेतलेलं आहे ते टाकते याच्यामध्ये.
हे पण परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये टोमॅटो टाकते. मसाले घेतले होते ते पण टाकून देते. तर आता ना याच्यामध्ये ना 2 चमचे दही टाकते. मिक्स करून घेते याला पण व्यवस्थित. मिक्सरच्या भांड्यामध्येच ना मी थोडं पाणी टाकलं आहे आणि आता याला जरा वेळ शिजू देते. नुसतं झाकण असं झाकून देते फक्त आणि शिजू देते त्याला. तर आता ना याला 2 मिनटं असं शिजवून घेतलं आहे मी. मध्ये ना हे सोयाबीन टाकते आणि पनीर आणि कोथिंबीर पण आताच टाकून देते. हो, आणि लगेचच आहे ना तांदूळ पण टाकून देते. इंद्रायणीच तांदूळ घेतलाय मी. मिक्स करून घेतो आता याला. पाणी टाकते की आरू खातो ना म्हणून मी थोडा असं पातळसरच करते भात, कारण तो एवढा चावत नाही, डायरेक्ट गिळतो. मग चवीनुसार मीठ टाकते. मीठ आहे ना मी शेवटच टाकते. मिक्स करून घेते याला पण व्यवस्थित. आता झाकण लावून आहे ना त्याच्यात 2 ते 3 शिट्ट्या काढून घेते. पैकी गरम गरम पनीर बिर्याणी रेडी झालेली आहे आणि मी ना थोडी फिक्कटच केली आहे ॲक्च्युली आरूसाठी. कुठे गेला तो?
बाहेर जायचं म्हणतो.
नाही, तो आहे ना आजीकडे चल म्हणतो आणि जात नाही काय नाही.
ठीक आहे, तुला ठेवून त्याला बाहेर.
भाता खाऊन घे ना आरू. हे आरू, जेवण नाही करायचं का तुला?
चल, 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 चल.
जेवण करून घे ना बाळा. तर आता आहे ना सध्या ट्रेंडिंगमध्ये एक रील चालू आहे की काय असतं, एक बाई असते ती म्हणते की घर में सब लोग कहते हैं की मैं चावल खा लूँगा और एक ही कहता है की मैं रोटी खाऊंगा. तसं माझ्या घरात आहे. आता आम्ही दोघांनी खाल्ली पनीर बिर्याणी, पण मुलाला खायची नव्हती म्हणून त्याच्यासाठी मी आता बनवला आहे हा गुळकाला. खरंच खूप अवघड राहतं खरंच संसार संसार. असो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर अँड बाय bye. हात भरलेलाच आहे माझा. अरे घे ना गुळकाला एवढा छान.
मुझे अपने घर जाना है. <laughs> मुझे घर जाना है.